एक, सत्तेचा माज अंगात, अनुभवाचा डोंगर पाठीशी आणि मीच हे शहर घडवलं असा छातीठोकपणे दावा करणारा जुना वस्ताद अजितदादा पवार. दुसरा, गल्लीत वाढलेला, मातीशी नाळ असलेला, लोकांच्या चपला ओळखणारा Bhosari चा Pailwan महेश दादा लांडगे. मित्रांनो, ही फक्त निवडणूक नव्हती, हा होता सामना. सामना घासून होता का? होता. सामना घासून झाला का? अजिबात नाही, कारण निकाल एकतर्फी लागलाय. नमस्कार, मी लक्ष्मीकांत आणि तुम्ही बघताय सॉर्ट आउट. अजितदादा काय म्हणाले? मी महाराष्ट्राचा दादा आहे आणि हा गल्लीतला दादा. हे शहर मी उभं केलंय, पाणी, रस्ते, विकास हे सगळं माझं आहे. पण आखाडा एकच गोष्ट सांगतो साहेब, नावावर कुस्ती जिंकता येत नाही. इकडे महेशदादा काय करत होते? ना फार भाषण, ना फार मिरवणूक, सरळ गणित मांडलं. घराघरात माणसं, प्रभागात कार्यकर्ते आणि बूथवर ताकद. लांडगेंनी घोषणा नाही केली, व्यवस्था केली. अजितदादांनी फक्त आरोप केलेत, घोटाळे, नसबंदी, कर्ज आणि बरंच काही. महेशदादा लांडगेंनी उत्तर दिलं, तुमच्याच घरातले दाखवू का? आणि मग काय, चर्चा थेट पार्थ पवारांपासून धरणापर्यंत गेली. हा तो क्षण होता जिथं वस्तादाचा तोल गेला आणि Pailwan वर चढला. मित्रांनो, पिंपरी चिंचवड म्हणजे गाव नाही, हा आहे राजकीय पॉवर हाऊस. इथं सत्ता म्हणजे जिल्हा, सहकार, तिकीट, पैसा आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांची चाबी, जी आता महेशदादांच्या हातात आहेत. आकडे काय सांगतात? भाजपा 85, राष्ट्रवादी 36 आणि उरलेले कुठेच दिसत नाहीत. हा फरक नाही आहे साहेब, हा हादरा आहे, हा संदेश आहे. हा गड आता बदललाय. अजित पवार हरलेत का? नाही, ते हरले नाहीत, ते ग्राउंड पासून तुटलेत. आज राजकारणात फक्त नेता पुरत नाही, लोक, कार्यकर्ता आणि स्थानिक मुद्दे हे सगळं लागतंय आणि ते महेशदादा लांडगेंनी जमवलं. आज Pailwan जिंकलाय, पण राजकारणात लक्षात ठेवा, आजचा विजेता उद्या हरू शकतो आणि आजचा वस्ताद उद्या पुन्हा डाव टाकू शकतो. पण एवढं मात्र खरंय, या आखाड्यात पैलवानाने वस्तादाचा थेट कार्यक्रम केलाय. तुमचं मत काय? हा निकाल विधानसभेचा ट्रेलर आहे का, की फक्त महापालिकेपुरता खेळ? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच सोप्या भाषेत पण धारदार राजकीय हिशोबासाठी Sort Out By Laxmikant या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tuned for more updates. भेटूया लवकरच.